गद्दार परनीती शिंदे यांनी शिवसेने सोलापूर जिल्ह्यातील शिवसैनिकांचा घात केलाय त्यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळला नाही म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व आमच्या पक्षातील नेत्यांकडे मागणी आहे ताबडतोब ह्या गद्दार परनीती शिंदेची हकालपट्टी करा निस्ती ह्या गद्दार परनीती शिंदेची हकालपट्टी नाही तर ही जी काँग्रेसने खासदारकी रद्द केली पाहिजे ताबडतोब अहो या हिला लाज लज्जा शिल्लक असायला पाहिजे होते अहो शिवसेनेच्या जीवावर ही खासदार झाली अहो आमचे उद्धव साहेब आजारी असताना त्यांनी उद्धव साहेबांचा बूट पुसायचं काम केलं बूट चाटण्याचं काम केलं सभा मागण्यासाठी आणि निवडून येण्यासाठी आणि उद्धव साहेबांनी आजारी असताना देखील परमिशिंदसाठी सभा घेतली तिला एवढी देखील जाण राहिली नाही नाही मुळात ही बेअक्ली माणसं कारण या परिणिती शिंदेनं भाजपकडून सुपारी घेतलेली आहे भाजप केलेली आहे म्हणून तिकडं खासदार केला भाजपनं तिला मदत केली म्हणून इकडं तिनं सुभाष देशमुखला निवडून आणण्यासाठी आज तिनं अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि पण आम्हाला काय फरक पडत नाही आमचा उमेदवार तर निवडून येणार वादच नाही मला या माध्यमातून महाविकास आघाडीकडे आहे आणि उद्धव साहेब आपल्याला पण हात जोडून विनंती आहे या काँग्रेसवाल्याला जवळ तवा याला ठेचून काढलं पाहिजे यांना आपण सहनशीलता घेतली यांना वाटत असेल की आपण महागार घेतोय ए तुम्हाला सांगतोय परणीत शिंदे तुलाच काय तुझ्या बाफा देखील आम्ही भेट नाही आणि असली भीती आम्हाला परत दावायची नाही आणि या परनी